नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सतरा तारखेपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते. हिंदू धर्मात श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेला विधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळते. परंतु शास्त्रामध्ये असे काही नियम सांगितले आहेत की ज्या नियमांचं पालन या पितृपक्षाच्या काळात करणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरातील जी वृद्ध मंडळी, मोठी मंडळी आहेत, आजी, पंची, आजोबा, आई, काकू, मावशी, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला ह्या गोष्टी सांगत आलेल्या आहेत आणि आपल्या घरात आजही या गोष्टी पाळल्या जातात. पूर्वीपासून या गोष्टी चालत आलेल्या आहेत. त्यामुळे शक्य झालं तर नक्कीच या गोष्टींचं पालन करायला सुरुवात करा. हे पंधरा दिवस किमान म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत की नाही मला हे करणंच आहे किंवा ही माझी सवयच आहे, त्या कुठेतरी बंद करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला आपण बघूया की या पितृपक्षामध्ये काय करायचं आहे. या पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. पितृपक्षाच्या दिवसात पितरांसाठी जे काही अन्न ठेवले असेल ते नंतर गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना खाऊ घालावे. यांच्याद्वारे हे अन्न पितरांपर्यंत पोचते असा आपला भाव आहे किंवा श्रद्धा आहे. पितृपक्षामध्ये दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करावे. यामुळे त्यांच्या आत्म्याला समाधान मिळते आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. पितृपक्षात जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण, पिंडदान केले असेल तर त्या दिवशी किंवा संपूर्ण पितृपक्ष जर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं तर खूप उत्तम राहील. त्याचबरोबर या पंधरा दिवसांमध्ये shriswamisamarth या मंत्राचा किंवा तुम्ही ज्याही देवाला, ज्याही गुरूंना मानता त्यांचा आवर्जून अकरा माळी जप करा. अकरा माळीच का? कारण या अकरा माळीमधील एक माळ जी असते ती आपल्या पितरांना समर्पित असते. त्याच्यामुळे हा जप जो आहे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आवर्जून या पंधरा दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दररोज सकाळी स्नान झाल्यानंतर तुम्हाला तर्पण करणं शक्य नसेल तर पितृस्तुती किंवा पितृ अष्टक हे जे स्तोत्र आहेत याचं दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांसाठी हे स्तोत्राचं पठण नक्की करा आणि पितरांना त्यांचं स्मरण करून काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल माफी मागा आणि त्यांचा कृपा आशीर्वादाने तुमचा जो काही उद्योगधंदा, व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा घरामध्ये सुख शांती असेल ती नांदावी यासाठी विनंती करा. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आवर्जून संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण पितरांसाठी करा. स्वामी सेवेमध्ये प्रखर पितृदोषातून मुक्तीसाठी ही सर्वात प्रभावी सेवा मानली जाते आणि शक्य झालं तर या पंधरा दिवसामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवताचे छत्तीस पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. ते कसे करावे हा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने करू शकता. आता आपण बघूया की पितृपक्षामध्ये काय करायचं नाहीये.
पितृपक्षाच्या काळामध्ये ह्या पंधरा दिवसामध्ये स्वयंपाक बनवताना कांदा, लसूण याचा वापर स्वयंपाक बनवताना करू नका. त्याचबरोबर या पंधरा दिवसांमध्ये नॉनव्हेज सुद्धा घरामध्ये बनवू नका आणि खाऊ सुद्धा नका, बाहेरही खाऊ नका. या दिवसांमध्ये तुमच्या घरातील जी वडीलधारी मंडळी आहेत त्यांचा अपमान करू नका, नाहीतर आई वडील हयात असताना त्यांना त्रास द्यायचा. दोन वेळा म्हणजे सकाळ संध्याकाळ बिचारे ते अर्धी भाकरी एक भाकरी खातात, ती सुद्धा त्यांना वेळेवर द्यायची नाही किंवा दिली तरी त्यांचा अपमान करून द्यायची आणि ते वारल्यानंतर पितृ म्हणून त्यांची सेवा करायची, त्यांच्यासाठी दानधर्म करायचा, याला उपयोग नाही. ते हयात असताना या किमान पंधरा दिवसात तरी त्यांचा अपमान वगैरे या गोष्टी करू नका. कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसं की मुंज, लग्न, गृहप्रवेश, नामकरण या गोष्टी ज्या आहेत या पितृपक्षामध्ये केल्या जात नाहीत. नवीन एखादी काही मोठी वस्तू तुम्हाला खरेदी करायची असेल, जमीन खरेदी करायची असेल, एखादा फ्लॅट खरेदी करायचा असेल किंवा नवीन बांधकामाला सुरुवात वगैरे करायची असेल तर या गोष्टी सुद्धा या पंधरा दिवसांमध्ये करू नये असं म्हटलं जातं. सुरू केलं तर पुढे अडचण येते आणि ते काम अडकतं असं म्हटलं जातं, म्हणून या गोष्टी करणं टाळा. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या काळामध्ये नवीन कपडे खरेदी करणं किंवा नवीन कपडे जर आपण आणलेले असतील आणि चला या मुहूर्तावर घालायचे आहेत तर या पितृपक्षामध्ये ते नवीन कपडे घालायला सुरुवात सुद्धा तुम्ही करू नका, ते अशुभ मानलं जातं. तर अशा काही या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की या पितृपक्षामध्ये कराव्यात आणि करू नयेत हे सांगितलं जातं. आणि आवर्जून या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी कमीत कमी तुमची जे आपण आहे की अकरा रुपये असू द्यात, एकवीस रुपये असू द्यात, पाचशे रुपये, हजार रुपये कोणत्याही मंदिरामध्ये किंवा कुठेही गुप्त दान करण्याचा प्रयत्न करा. पितरांचं स्मरण करा, पितरांचं नाव माहीत असेल तर त्यांचं नाव घ्या आणि तुमच्यासाठी, माझ्या पितरांसाठी मी हे गुप्तदान करत आहे म्हणून त्यांच्यासाठी करा. हे शक्य नसेल तर काही तुम्ही गूळ, साखर, तांदूळ, काही कोणत्या वस्तू असतील किंवा छत्री असेल, चप्पल असेल एखाद्या गरीबाला, हे सुद्धा तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी दान करू शकता. नमस्कार.